नवापूर तालुक्यातील वकील संघाचे तहसीलदार कार्यालयात निवेदन. आदिवासी जमातीत बंजारा समाजाचा समावेश न करण्याची ठाम मागणी. आज नवापूर तहसीलदार कार्यालयात नवापूर तालुक्यात वकील संघाच्या वतीने आदिवासी समाजाच्या अधिकार आणि ओळख जपण्यासाठी महत्त्वपूर्ण निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री रामू एम वळवी, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री बुकारामजी वसावे यांच्यासह इतर पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याचा कोणताही प्रयत्न अन्यायकारक ठरेल. मात्र अनुसूचित जमातींची संकल्पना ही संविधानातील कलम तीनशे बेचाळीस नुसार ऐतिहासिक, सामाजिक व भौगोलिक वास्तवावर आधारित आहे. बंजारा समाजाचा समावेश केल्यास मूळ आदिवासी समाजाच्या हक्कांवर आघात होईल, तसेच त्यांच्या सांस्कृतिक व सामाजिक ओळखीला धोका निर्माण होईल. वकील संघाने या निवेदनातून सरकारले आवाहन केले की सरकारला आवाहन केले की आदिवासींच्या हक्कांचे संरक्षण, सांस्कृतिक परंपरांचा सन्मान आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश थांबवावा. संघटनेची ठाम मागणी आहे की आदिवासी समाजाच्या हक्कांवर कुठलाही अन्याय होऊ देऊ नये. त्यांच्या ओळखीचे रक्षण करण्यासाठी शासनाने तात्काळ आवश्यक ती पावले उचलावीत. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
सतरा नऊ पंचवीस रोजी महाशय मुख्यमंत्री साहेब यांना आदिवासी समाजातर्फे आदिवासी ॲडव्होकेट असोसिएशन नवापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यासाठी आलेलो आहे तहसीलदार साहेबांकडे. आणि निवेदन देण्याचा उद्देश आदिवासी समाजाला एनकेन प्रकारे विचलित करून चुकीच्या मार्गाला नेण्यासाठी सरकारचं हे षडयंत्र आहे, हा आमचा सरळ सरळ असा आरोप आहे. कारण भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद नसताना जरांगे पाटलांना कुठेतरी कोणीतरी वेगळ्या मार्गाने त्यांना उपोषणाला बसवणं आणि बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देणार असं मीडियामार्फत त्यांनी काहीतरी चुकीचे प्र प्रचार करायचा आणि आदिवासी समाजाला भडकवायचं, हे भडकवायचं काम जे चालू आहे हे भडकवून त्यांना चुकीच्या गुन्ह्यांमध्ये अटकवायचं, हे षडयंत्र हे सरकारने बंद केलं पाहिजे. आणि हे जे याच्या संदर्भात कायदेशीर आम्हाला जे अधिकार दिलेले आहे ते डावलता येणार नाही हे त्यांना शंभर टक्के माहीत आहे. आणि अशा परिस्थितीत सुद्धा आम्हाला आम्हाला त्यांनी कुठंतरी भडकवायचं आणि आदिवासी समाज पेटला पाहिजे आणि त्यांना आपण चुकीच्या कलमांमध्ये टाकून मारकूट करायला पाहिजे आणि जेलमध्ये टाकायला पाहिजे, हे सरकारचं चुकीचं धोरण आहे, चुकीचं षडयंत्र आहे. आणि याला आदिवासी समाज कधीही बळी पडणार नाही आणि आम्ही बळी पडू देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी मीडिया मार्फत आम्ही मार्गदर्शन करण्यास तयार आहे. परंतु सरकारने असं काय करता कामा नये, चुकीच्या माध्यमातून आदिवासी लोकांना भडकवण्यासाठी कोणाला तरी बसवायचं असं काही प्रकार करू नये. या याच्या संदर्भात काय आम्ही तहसीलदार साहेबांकडे आज निवेदन देतो आहे आणि यांनी जरांगे पाटलांनी जे वक्तव्य केलेले आहे आणि चुकीच्या मीडिया मार्फत त्यांनी जे प्रचार केलेले आहे त्याच्या संदर्भात आम्ही जाहीर निषेध करतो आहे.